नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
हिवरे बाजारमध्ये हरित क्रांतीचा नवा अध्याय, एक हजार आठशे शहात्तर दुर्मिळ देशी वृक्षांची लागवड, पर्यावरण परंपरा प्रेरणेचा संगम. सभापती प्राध्यापक राम शिंदे यांची उपस्थिती. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या औचित्याने आणि एक वृक्ष आईसाठी एक वृक्ष देशासाठी या प्रेरणादायी उपक्रमाअंतर्गत आदर्श गाव हिवरे बाजार येथे मातृस्मृती वनमंदिरात रविवारी वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. यावेळी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते फणस व आमदार काशीनाथ दाते यांच्या हस्ते बेहडा वृक्षाची रोपटी लावण्यात आली. कार्यक्रमाला आमदार काशीनाथ दाते, माजी जिल्हा परिषद सदस्य वसंतराव चेडे, सुभाष दुधाडे, प्रल्हाद गीते, सहाय्यक तालुका पोलीस निरीक्षक यांच्यासह गावातील मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नेतृत्व आणि कार्याचा गौरव. कार्यक्रमात बोलताना प्राध्यापक राम शिंदे यांनी हिवरे बाजार व राळेगण सिद्धी या नावाचा उल्लेख भारतातील ग्रामविकासाचे मॉडेल म्हणून केला. ते म्हणाले, देशाचा विकास ग्रामीण भागातूनच शक्य आहे. पोपटराव पवार यांनी आपल्या कार्यातून हे सिद्ध केले आहे. ते पुढे म्हणाले की गेल्या पस्तीस वर्षात हिवरे बाजारच्या विकासात योगदान देणाऱ्या लोकप्रतिनिधी, शासकीय यंत्रणा व पत्रकार यांच्या योगदानाची जाणीव ठेवून पुन्हा त्यांना आठवणीने बोलावून मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करणे, त्यांचा सन्मान करणे हे अत्यंत प्रेरणादायी आहे. हा हिवरे बाजारचा गुण अंगीकारला पाहिजे, याचे विशेष कौतुक केले. मी या अगोदर पण हिवरे बाजारला भेट दिली आहे. प्रत्येक भेटीच्या वेळेस हिवरे बाजारमध्ये नवीन उत्साह व ऊर्जा निर्माण होते, याचे अनुकरण इतर गावांनी करण्याची गरज आहे. एक हजार आठशे शहात्तर दुर्मिळ देशी वृक्षांची ऐतिहासिक लागवड. पद्मश्री पोपटराव पवार यांच्या संकल्पनेतून या उपक्रमात एक हजार आठशे शहात्तर दुर्मिळ देशी वृक्षांची लागवड करण्याचे नियोजन करण्यात आले.
या वृक्षारोपणामागे विविध ऐतिहासिक व सांस्कृतिक घटनांचे स्मरण ठेवण्यात आले आहे, जसे की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती, संत ज्ञानेश्वर माऊली यांचा सातशे पंचवीसावा संजीवन समाधी सोहळा, संत तुकोबारायांचा तीनशे पंच्याहत्तरवा वैकुंठ गमन सोहळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे पन्नासावा शिवराज्याभिषेक सोहळा, भारताच्या प्रजासत्ताक दिनाचा अमृत महोत्सव, अहिल्यानगर जिल्ह्यातील एकावन्न शूरवीर शहीद जवानांचे स्मरण. आमदार काशीनाथ दाते यांनीही आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की हिवरे बाजार व राळेगण सिद्धी ही दोन आदर्श गावे माझ्या मतदारसंघात आहेत, याचा मला अभिमान आहे. कार्यक्रमाच्या निमित्ताने हिवरे बाजार ग्रामस्थांनी प्राध्यापक राम शिंदे यांचा फेटा बांधून यथोचित सत्कार केला. या वृक्षारोपण सोहळ्याला सरपंच विमलताई ठाणगे, चेअरमन शभुराव ठाणगे, उपाध्यक्ष रामभाऊ चत्तर, दूध संस्थेचे chairman Babasaheb Gunjal, Haribhau Thange, S T Padir, Sahadev Pawar, Damodar Thange, Baban Patil, Sanjay Pawar, Mangesh Thange major, Raju Thange major यांच्यासह गावातील महिला, युवक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.